द्या स्लो स्लो, द्या हळूहळू रेस. चालू द्या हळूहळू. द्या. चला, द्या की थोडी थोडी, हळू हळू हळू. हां, द्या हळूहळू रेस. चला. स्लो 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 टर्न करा आता, हळूहळू टर्न द्या. त्या पोरांच्या तिकडं जायचं नाही, इकडूनच अलीकडनं वळायचं. पोरं खेळतात, त्यांचं लक्ष नाही आहे. हा, ह्या साईडने हळू वळवा. इकडून असं घ्या. हां, इकडून असं घ्या. घ्या एकदम हळूहळू, स्लो स्लो, हळू. हां, जाऊ द्या, हलवू नका हँडल. घ्या हळूहळू, चला. हा, जाऊ द्या स्लो स्लो. हां, चला, घ्या बिनधास्त आता. चालू द्या हळूहळू हळूहळू. हँडल सरळ, हँडल सरळ. हां, चला, चालू द्या. लक्ष नका देऊ इकडं, तुमचं तुमचं गाडीवर लक्ष ठेवा. स्लो स्लो चालू द्या हळूहळू. चालू द्या. हो हो, हळूहळू हळूहळू हळूहळू. एकदम रेस द्यायची नाही आणि एकदम कमी पण करायची नाही. हळूहळू कंटिन्यू रेस ठेवायची, हळू, जास्त कमी नाही करायची. एक लेवल गाडी चालू द्यायची. वळवा हळूहळू, मधल्यामध्ये मधल्यामध्येच फिरवा गाडी, कडेला नका जाऊ जास्त. बरोबर. छान. जिथे दमताल तिथं थांबा, हळूहळू घ्यायची. द्या थोडी थोडी. द्या स्लो स्लो रेस. टर्न घ्या, हळूहळू टर्न द्या. स्लो स्लो टर्न द्यायचा, द्या हळूहळू. थांबायचं का?